Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
बूम घे ना.
निवेदन दिल्यावर आम्हाला पाणी कधी भेटेल हे सांगा.
बूम घ्या.
निवेदन आत्ता देतो आम्ही, दहा मिनिटात देतो. पाणी कधी भेटेल?
नाही, त्याचे घ्यायचे ना.
करावं लागेल. तुम्ही त्याचे मालक आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. तुम्ही नाही म्हणले तर आम्ही शिवकडे जालन्याला जाणार, काऊन की परेशान आहे सगळे.
मी काय नाही म्हणलो. मी काय सांगितलं? आज माझ्याकडे हा विषय आला, आधी एकदा आला.
आज नाही, याच्या आधी मी तुमच्याकडे फोटो सहित घेऊन आलो आणि पाणी दुसऱ्याला विकले.
आता वरपरच्या दोन मोटर शेतकऱ्याला पाणी
विहिरीत सध्या दुसऱ्याच्या मोटरी सुरू आहे.
आपल्या वॉटर सप्लायच्या दोन आणि त्याच्या दोन मोटर येईल.
ते फिल्टरचा विषय सोडून द्या, मग हे तर चालू करायची ना.
काढून घ्या काढणं पैसे घेतलेले ते.
आणि आता सध्या चालू होती बरं का,
ते माणूस डायरेक्ट याचं नाव दाखवते, त्याला पैसे दिले म्हणून.
तक्रार द्या ना.
डायरेक्ट गुन्हे दाखल करायला लावा.
म्हणजे डॉक्टर तर म्हणलं मी पुढे यायचं, कोण नाही आलं.
सरकारी विहिरीत किती मोटर आहेत? आता जाऊन मला फोटो पाठवू शकता? मला फोटो पाठवा. आणि जर त्या दोनच्या व्यतिरिक्त असली तर काय करणार आहे तुम्ही मोटरचं काय? असल्या तर अरे मी तुला विचारायला लागलो, तिथे गेल्यावर जर तिसरी चौथी पाचवी मोटर सापडली तर तू काय करणार पुढची स्टेप? मला आजच्या आज पाच वाजेपर्यंत रिपोर्ट पाहिजे. मला एक तासात तुझा तिथला फोटो पाहिजे विहिरीचा, व्हिडिओ शूटिंगचा.
त्याची टेस्ट करा पहिली. सकाळी सकाळी आणले वाटतं नाही. हो.
या ठिकाणचे सर्व जे गावकरी जे आहेत तर या ठिकाणी आलेले आहेत. सगळं शिष्टमंडळ जे आहे तर ते भेटलेलं आहे बीडीओ साहेबांना. आणि दिवसापासून जे आहे तर पाणी पुरवठा जे आहे सुरळीत होत नाही. पण या ठिकाणचे परतूर मंठा विधानसभेचे विद्यमान आमदार बबनरावजी लोणीकर साहेबांना पाणी पुरवठा वॉटर ग्रीड योजनेसाठी हजारो कोटी रुपये खर्च करून ही योजना आणलेली, तर ही वॉटर ग्रीड योजनेचा पाणी पुरवठा होतो का नाही? किती दिवसापासून पाणी पुरवठा होतो?
तीन महिने झाले.
खाना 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 बोला, काय नसतो बोला.
आपलं नाव काय? किती दिवस झाला आपल्याला पाणी पुरवठा होत नाही? बरं, याच्यासाठी तुम्ही ग्रामसेवकला बोलले होते. ग्रामसेवकला काय काय सांगितलं? हा, फोन उचलत नाही. जर उचलला तर काय म्हणतात?
अरे रवीची भाषा करते.
अरे रवीची भाषा, केस करण्याची भाषा.
हा, जे रोहिना बुद्रुक या ठिकाणी पाण्याची भटकंती जी आहे तर महिलांना करावी लागत आहे. अनेक दिवसापासून पाणी पुरवठा हा जो आहे तर म्हणजे खंडित झालेला आहे. पाणी पुरवठ्याची योजना जी आहे तर सुरळीत नाही. त्या ठिकाणचे ग्रामसेवक तिप्पलवार यांच्याशी सुद्धा अनेक वेळा महिलांनी संपर्क केला. काही जे काही गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांना सुद्धा उडवाउडीची उत्तरे देण्याची भाषा जी आहे तर ग्रामसेवकांनी केलेली आहे. जर महिलांनी जर सांगितलं तर महिलांना सांगितलं की तुमच्यावरती केस करल, तुम्हाला जेलमध्ये टाकल, अशा पद्धतीची ग्रामसेवकाची भाषा जी आहे तर या ठिकाणी आहे. आणि जे बी डी ओ साहेबाकडे तुम्ही आता आले होते तर बी डी ओ साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला? काय ताई आपलं नाव?
निवेदन द्या.
पाणी पुरवठा किती दिवसापासून नाही आहे? बरं, जे सडलेलं घाण पाणी जे आहे तर त्या पाण्याचा पुरवठा त्या ठिकाणी होत होता, ही कल्पना दिली का तुम्ही?
हो.
किती दिवसापासून हे घाण पाणी आहे झालेले?
हे कमीत कमी एक तीन महिन्यापासून झाले.
बरं, तर तुम्ही
आम्ही बी डी ओ साहेबाला याच्या अगोदर निवेदन दिलेलं आहे फोटोसहित की आम्हाला वॉटर ग्रीनचं पाणी नाही भेटलं तर कमीत कमी आमची जी विहीर आहे त्या विहिरीतलं तरी पाणी द्या, पाईपलाईन सुधारा. तरी ते हो हो म्हणते ना, आम्हाला काहीच प्रतिसाद देत नाही, फोनसुद्धा उचलत नाही ग्रामसेवक.
किती वेळा आपण तक्रारी केल्या?
तक्रारी आम्ही दोन दिवसाआड तक्रारी त्याला फोन आता आज बी लावलेला, फोनच घेत नाही.
नाही, बी डी ओ साहेबाला किती वेळा?
बी डी ओ साहेबाला दोन वेळेस दिलेले, फोटो सहित दिले.
आता काय उत्तर दिलं?
आता म्हणे तुम्ही पर्याय व्यवस्था म्हणजे निवेदन द्या, मी पर्याय व्यवस्था करतो म्हणे.
बघा, हे आहेत रोहिना बुद्रुक या ठिकाणचे सगळे नागरिक आणि महिला भगिनी जे आहेत तर ज्वलंत प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. पाणी प्रश्नाच्या साठी जे आहे तर या ठिकाणी सगळं शिष्टमंडळ जे आहे तर रोहिण्याचं या ठिकाणी आलेलं आहे. जे की सरपंच जे माजी सरपंच सुद्धा या ठिकाणी आहेत राहुलजी काळे यांच्याकडे मी थेट जातो, त्यांना विचारतोय आणि बाकीचे सदस्य सुद्धा आहेत.
सदस्य मंडळी
काय हे पाण्याची समस्या आणि काय यावं लागतंय पंचायत समितीला म्हणजे महिलांना?
गेल्या वर्षीपासून चार पाच वर्ष झाले ग्रीन फिल्टरचं पाणी चालू होतं, परंतु ते काहीतरी त्यांच्या बिलिंगचं काय ह्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते पाच महिन्यापासून खंडित झालेलं आहे. तर त्याला पर्याय व्यवस्था म्हणून मी ग्रामसेवक आणि सरपंचाला सांगितलं होतं की विहिरीपासून आपल्या पाणी पुरवठ्याचं चालू करा, परंतु ते न करता चार महिने झाले आज आपल्या रोहिना बुद्रुक या गावाला पाणीच नाही.
जे
त्यांना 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 जे आपण सांगतो असं करा, आपल्याला पहिले अनुभव असल्यामुळं आपण त्यांना सुधरून सांगायचा प्रयत्न करतो की बाबा ह्या ह्या पद्धतीने आपण पाणी चालू करू शकतो, पण ते जे बजेट आहे पंधरा वित्तमधून ते पूर्ण खायचं खा हे करून टाकते, खाऊन टाकते आणि नंतर मग पा आपण काही विचारायला जातो ते म्हणते पा बजेटच नाही.
विद्यमान आमदार साहेबांनी वॉटर ग्रीडवर हजारो कोटी रुपये खर्च केले. हे वॉटर ग्रीडची जे पाण्याचा जो लाभ आहे तर आपल्याला मिळतो का?
नाही, पहिले भेटत होता, आतापर्यंत आतापर्यंत भेटत होता, परंतु जे कॉन्ट्रॅक्टदाराचे काहीतरी त्यांची चुकी असेल म्हणा, नाही तर मग काहीतरी त्याची थकबाकी असल्यामुळे त्यांनी बंद करून टाकलेले पाणी.
आताच एक्सप्रेसच्या प्रतिनिधीशी बोलताना राहुल काळे यांनी सांगितलं की वॉटर ग्रीड योजना जी आहे तर काही दिवसापूर्वी ही सुरळीत योजना होती, परंतु मात्र जे कंत्राटदाराला हे काम देण्यात आलेलं आहे त्या कंत्राटदाराची अ, जी थकबाकी जी आहे तर ती एकतर म्हणजे अ, बाकी असेल किंवा अ, त्यांची जी आहे तर म्हणजे फेड केलेली नसेल, त्यामुळेही सुद्धा तो पाणी पुरवठा खंडित असेल. पण त्यांनी पर्यायी व्यवस्था जी आहे तर ती अ, गटविकास अधिकारी राजेश तांगडे व तिप्पलवाड ग्रामसेवक यांना सांगितलेले आहे की विहिरीची तात्पुरती योजना व्यवस्था जी आहे तर त्या ठिकाणी अ, करून द्यायला पाहिजे. पण उलट बी डी ओही सूचना देत आहेत तिप्पलवाड यांना, परंतु ग्रामसेवक जे आहेत तिप्पलवाड हे महिलांशी सुद्धा उद्धट वागतायत आणि एक प्रकारे जे आहे तर अरेरावीची भाषेसुद्धा करण्याचं व जेलमध्ये टाकण्याची सुद्धा भाषा जी आहे तर अशा या ग्रामसेवकाकडून अ, होताना आपल्याला दिसतंय.
केस करण्यात येते सरपंच सरपंच.
कारण की हे जनतेचे सेवक आहेत, परंतु मात्र ते जनतेचे सेवक नसून स्वतःला महाराजा समजतात असंही आपल्याला जे आहे तर त्यांच्या अ, भाषेमधून आपल्याला दिसतंय. कॅमेरामॅनचा हनुमान.